या ठिकाणी मी तुमच्या पुढे नतमस्तक होतो की एवढ्या संघर्षातून एवढ्या अडचणीतून तुम्ही मला विजयच्या तत्तापर्यंत नेऊन तुम्ही ठेवलं तुमचं तो पहिल्यांदा मी मनापासून आभार मानेन सांगोला विकास च्या माध्यमातून आपल्याला उमेदवारी जाहीर झाली आज स्वर्गीय आबासाहेबांच्या चरणी नतमस्तक तो स्वर्गीय काकासाहेब साळुंके पाटलांचा चरणी नतमस्तक तो आणि दीपक आभा पाटील आबासाहेब आभा आणि आपले आमदार साहेब यांच्याही चरणी नतमस्तक तुकी की सर्वसामान्य माणसाला माझ्यासारख्या गरिबाला तुम्ही उमेदवारी देऊन माझा सन्मान वाढवला याबद्दल मी तुमचं प्रथमता आभार मानेन या गाण्यातून छायाताई कोळेकर छायाताई सोमान कोळेकर आणि खासच्या हातीतून अमृत नारायण पाटील झाली कौतुक झालं अनेक गोष्टी तुम्हाला सांगितल्या आता आमचं आता काय सांगणार नाही आता तुमचं दुःख जाणून घेण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे आज इथून पुढं जे जे काही तुमचे प्रश्न असतील त्या प्रश्नासाठी तुम्ही आम्हाला निवडून दिलेला आहे ते प्रश्न आम्ही आमच्या सभागृहात ठिकाणी मांडून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत <प्राँगा> साहेब या भागातल्या आभासने आणि आमदार साहेबांशी सांगेन या भागातल्या अडचणी प्रथमदा शेतीपासून चालू होतात आणि शेतीच्या अडचणी अशा आहेत एखाद्या ठिकाणी डीपी असेल त्रेसठ डीपी असेल त्याच्यावरती चाळीस कनेक्शन आहेत तर डीपी तीन दिवसात चार दिवसात जळतोय एवढ्या मोठ्या भयंकर अडचणी आहेत की शेतकऱ्यांनी कुणापाशी जायचं एकदा डीपी नेला तर पंधरा दिवस डीपी माघारी देत नाहीत तर त्रेसष्टचा डीपी आपल्याला तिथं शंभरचा चा डीपी करून कसा घेता येईल किंवा त्या ठिकाणी आपल्याला अडिशनल डीपी करून घेण्याचं काम साहेब आता अधिवेशन नागपूर अधिवेशन चालू आहे कारण नवीन डीपी घेण्यासाठी जर मंजुरी आता नवीन कनेक्शन मिळत नाही त्रेसठ चा डीपी असेल वेड़ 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 आए, ने ने हो जा जा, तर त्याला चाळीस कनेक्शन असली तर ती दोनशेच लोड होते आणि टीपी तीन चार दिवसात जोडतोय हे एक प्रश्न आहे दुसरा प्रश्न आहे पाण्याचा विषय आहे ते पाण्याचा काय तुम्ही सोडवत आहात पाण्याचं काय सध्या कमतरता नाहीये पाण्याचा विषय वेळोवेळी आम्ही मी आहे तुमच्या मार्गदर्शन दोघांच्या मार्गदर्शन आम्ही काम करतच आहे परंतु सौर ऊर्जेचं कनेक्शन आता सध्या कनेक्शन घ्यायला गेलं तर सौर ऊर्जेचं कनेक्शन घ्या तुम्हाला या कनेक्शन मिळत नाही कनेक्शन मिळत नाही तर त्यासाठी आपल्याला शेतकऱ्याला माहित नाही सर्वसामान्य शेतकऱ्याला ते प्रश्न माहित नाही किंवा सौर ऊर्जा घेतल्यानंतर मोटर चालत नाही परंतु त्याच्यामध्ये मार्ग काढून तीन पद्धतीचं कनेक्शन सौर उर्जाच मिळते तर त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी कार्यकशाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला त्याची आपण माहिती देणं गरजेचं आहे या भागातल्या ज्या एमी साहेबांचा सांगून कार्यशाळा घेऊन प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ते आपल्याला कसं पोहोचवता येईल हे प्रश्न आपल्याला खऱ्या अर्थानं महत्वाचे झालेले तीन चार दिवसात जळत असल्यामुळे एकदा डाळेम समजा जर आठ दिवसाचं डाळेम जर आठ आठ दहा दिवसात डाळिंच दा नाही पाणी दिलं आमदार साहेब तर अनेक अडचणी त्यात निर्माण व्हायला लागलेल्या आहेत तर येणाऱ्या काळात त्याच्यावर आपण बर आहे तिसरं काम असं आहे की साधी साधी काम आहेत कुठं तलाट्यानं उत्तर अडवलं असेल कुठं काय अधिक आपण तीन महिन्यामधून मा एकदा आपल्या गावामध्ये त्यांची एक तलाटे सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलवून एकदा त्याची संख्या बघून त्याच एक आपल्याला ॲडव्हान्स मध्ये एक त्याची एक कार्यशाळा घेणं दे गरजेचं आहे कारण छोटे छोटे काम एखाद्याची नोंद सहा सहा महिने होत नाही आता नवीन पद्धतीनं पंधराव्या सोळाव्या दिवशी नोंद झाली पाहिजे तरी सुद्धा दोन दोन महिने मिळून किंवा अनेक अडचणीला आपल्याला सामोरं जावं लागते ते एक गोष्ट आपल्याला करायची आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे काय सर तुमचे प्रश्न असतील नव्यानं ना जे उपलब्ध होतील ते आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू एवढं सांगून मी थांबतो